गाला काय सारखे लाकडा फुलाकडे ते

माहिनी सुरी काढली आणि तुझे मारले तुमचे मारले तुमचे मारले मारले तुम्ही किती जण असा तुम्ही पाच जण असं त्यांच्या तुझे किती मारले फटे मारले तुमचे आणि त्याचे किती मारले आगी। आगी। गले। गले आगी। आगी। ते तू हांगा तकलेक लागल्या तुझ्या आणि तुम्ही भितर तुम्ही प्रवेश किया गेले काय म्हणून पण गली इल्लिगली गली भीत गेले

सुर्या किती चार जण आसले कितींक सुमार साडे नऊ सुमार जातले तुम्ही त्यांचाले न फॉरेस्टांच्याकडे काय तिकीट बी काय नासली सकाळफुडे म्हणजे पहिली साथी आमचे जे फॉरेस्टाचे जे गार्ड असा ते थंय दुसादार वयर थंय सकल तेवटेन खरी हे असले वन खाते राखपचे कोण कोणतरी अज्ञात वयल्यान जे आयिल्ले कर्नाटकाचे डायरेक्ट वयल्यान देंवता रेल्वेतल्यान दवून ते सकयल येता बेकायदेशीर प्रवेश करता बेकायदेशीर प्रवेश करता ते आमच्या ज्या गार्डांचेर हल्लो केलो सुर्येनी हल्ला केलो कडे मारले फॉरेस्ट गार्डांचे हय फॉरेस्ट गार्डचे कडे मारले खोटांनी मारले हेचेर खंय तरी आम्ही सगळ्यांनी एक जाऊन एक लढो दिलो म्हणजे आमचे पोलीस तसेच फॉरेस्टाचे तसेच आमचे जीप दुधसागर टूर ऑपरेटर असोसिएशनचे सगळे पदाधिकारी जावं सगळे जे वाहन चालक असा जे ड्रायवर असा जे ओनर असा सगळ्यांनी तेव्हा सगळ्यांनी वचून ते सोदून काढून धरून सगळ्यांनी आम्ही धरले आणि पोलीस आज ते पोलीस स्टेशनाक आसा आणि हे मोठे मोठे काड म्हणजे त्यांचेकडे सूर सूर्यानी हल्लो म्हळ्यार एक मोठे कडी घालप कड्यांनी मारप आमचे जे रक्षक आसा ते वन खाते सांबाळपाक रानांनी हांगा थंय एक दोन दोन बिटार असतात दगध जण तांचे सुरक्षा पूण आम्ही दुधसागर टूर ऑपरेटर्स असोसिएशन एस, खंयच न धगमगता त्यांच्या फाटीं रावन सगळे लोक वसून तांकां धरून त्या रानांतल्यान धरून हाडले आणि आता तुम्ही किती मागता हे सरकारकडे पोलिसाकडे सरकार आमका न्याय देतो माननीय मुख्यमंत्री त्याचे कडक शिस्त असा तची सगळे ताची नजर असा आणि जे पोलीस स्टेशनचे पदाधिकारी जे पी आय पी एस आय ते करतले तसेच वयल्यान सुद्धा आदेश येऊन तांचेर कडक कारवाई जातली हातून दुबावूच ना मातोय माझे नाव नंदी देसाई पंच मेंबर अनिसागर टूर ऑपरेटर असोसिएशन सेक्रेटरी पेट्रोल इन द सनालिम फॉरेस्ट एरिया वडम वैल्ड लाईफ सँक्चुरी फॉर पर्सन्स वेआर एनकाउंटर विथ द पेट्रोलिंग टीम अँड कॅरिंग ऑल दीज गाईड्स अँड वेपन्स अँड दे ट्राय टू अटॅक सो अकॉर्डिंगली Uh, we also tried to defend and uh, some injuries also happened to Forest camp. And, uh, their conditions are stable, minor injuries only. Um, later uh, we informed this to RPF and Police also. So with the coordinated effort of Forest, Police and RPF uh, we could uh, locate them later by around uh, 12 noon and uh, arrested 4 of them. They are from Darwad, they are youngsters and uh, suspected to be involved in many criminal activities. अभी so, right uh, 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 so, uh, आप लोग उन लोगों को लेंगे आपका नाम सर मैम डेप्यूटी कंसर जो फॉरेस्ट वाइल्ड लाइफ नॉर्थ Yeah, I'll put that on. आम्ही कुळे पोलीस स्टेशन हा ज्या जाग्यावर आज सकाळी घटना घडली मोले अभयारण्य जे कर्नाटकाचे चार जण एंट्री फी काय घेणार असताना फॉरेस्टान भीतर भोवताले म्हणून त्यांना फॉरेस्ट जे कर्मचारी आले पाच जण त्यांच्या त्यांना विचारले जे त्यांच्या त्यांचे त्यांना मारण केली आणि त्यांना सुर्या सुरी बांधली त्यांचे आणि त्यांच्या हातीची रिंग तकले मारली त्यांची तकली फोडलेली असा इथून दोघ जण कर्मचारी जखमी झाले त्याला लागून ते पळून गेले मारून त्यांना तांचो शोध सगळ्या रानात घेतलो आणि आता ते शेवटी फॉरेस्टा जे फॉरेस्टाचे आणि दुसागर वॉटरफॉलाचे जे सदस्य आसा ते आणि पोलीस सगळे रानात ते मेवळे चौघांक धरून आयज आता पर्शनार हाडलेले आसा त्यांना आणि सध्या इन्क्वयरी चालू जे फॉरेस्ट कर्मचारी असले त्यांचे दोघांचे त्यांना मारलेले असा एकट्याच्या गळ्याकर फाटल्यान मारलेले आसा दुसऱ्याची तकली फोडलेली असा अशा तर त्यांच्यानी सुग करता जे ट्युरिस्ट येता जावं दुसऱ्या कारण येता पूण भीत रानान कसले तरेची प्रवेश फी घे रानान रानं म्हणून तांकां विचारलेल्या ही तांकां मारण जाल्ली आसा आणि मोठे प्रमाणात हांगा स्थानिक जे जे कर्मचारी महाराण झाले ते लोकल आले आणि मोठे मोठ्या हांगा हा लोकल जे लोक ते तेवू बी हांगा हजर आसा आणि त्यांना सध्या पोलीस इन्क्वायरी सध्या चालू असा त्या चौघांक पोलिसांनी धरलेले असा आणि हांगा हाडलेले आसा